Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दवाढ भागात आणि जुळे सोलापूर परिसरातील नागरी सुविधांसाठी सुसज्ज दवाखाना आणि प्रसूतीगृह, नवे सुसज्ज बसस्थानक, नाट्यगृह आणि पालिकेची इंग्रजी माध्यमाची शाळा, महात्मा बसवेश्वर उद्यान, अद्ययावत भाजी मंडई या सर्व उपक्रमांसाठी सोयीच्या जागेचे आरक्षण ठेवून आगामी अर्थसंकल्पात आर्थिक तरतूद करावी, अशा विविध मागण्यांचे निवेदन आणि दावे हरकती सर्वपक्षीय शिष्टमंडळाने पालिका आयुक्तांना सादर केले. जुळे सोलापूर विकास आराखडा प्राधिकरण समिती आणि विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीने नेहरू नगरपासून मोर्चा काढून घोषणा देत सर्वपक्षीय नेते, समाजसेवक, ज्येष्ठ नागरिक आणि नागरिकांनी सादर केले. माजी आमदार व शिवसेना नेते शिवशरण अण्णा पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर बसवराज बगले, भाजप नेते माजी नगरसेवक प्रभाकर, काँग्रेसचे नेते विजय शाबाई, परिवहनचे माजी सभापती सुभाष चव्हाण, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख अण्णप्पा सतुबर, प्राध्यापक विलास मोरे, सुभाष उळागडे, बाळासाहेब पाटील, महेश पाटील, पांडुरंग पवार, विश्वनाथ आमणे, अशोक पाटील, शैलेश अमणगी, वैशाली माशाळ, सुजाता म्हेत्रे, सुरेखा गब्बूर, बाबूराव लद्दे, ताराचंद नाईक, सिद्धरय्या माविनमर, संतोष कदम, पद्माकर कुलकर्णी, कुसगल आदी प्रमुख मंडळी उपस्थित होते.
जाणून बुजून धुळे सोलापूर.